मग सोप्या साध्या शब्दात समाजात ज्ञानदान करणे गरजेचे वाटले. गंगागिरी महाराजांनी आपल्या रसाळ मधुर वाणीतून कीर्तन सांगण्यास सुरुवात केली. प्रभावी कीर्तनासाठी त्यांनी तुकाराम, नामदेव, जनाबाई वगैरे संतांची सर्वांची लोकांना कळेल अशा भाषेतून अभंग अभ्यासले, ते मुखोद्गत केले व ते प्रमाण सर्व समाजाला समजावून सांगू लागले. गंगागिरी महाराज आपल्या दिनक्रमात शक्यतो बदल करत नसत. अगदी नाईलाजास्तव कारण परत्वे बदल होई. मुक्कामास कोठेही असले तरी भल्या पहाटे कोंबड्याच्या पहिल्या आरवीला उठत असत. लगेचच भूपाळ्या, अभंग वगैरे म्हणत असत. तेव्हा गावकरी लगबगीने तेथे येत. पहाटे 5पर्यंत आलेली सर्व मंडळी तल्लीन होऊन हरिनामाचे स्मरण करीत असत. हा हरिनामाचा सोहळा पहाटे 5पर्यंत चाले. त्यानंतर थंड पाण्याने स्नान करीत, चंदनाचा गंध व भस्म शरीरास लावत, मग नमः शिवाय या पंचाक्षरी नावाचा जप करीत. गंगागिरी महाराज समाधी सुखाचा अनुभव घेत. त्यात ते पूर्ण समाधी लावून परमेश्वराच्या विराट रूपाचे अवलोकन करीत. समाधी अवस्था पूर्ण झाल्यावर ते तेजपुंजी दिसत. पुढे कार्यभार वाढल्यानंतर समाधी सुखाऐवजी ते सहज समाधी लावत असत. गंगागिरी महाराज पूर्णतः आध्यात्मिक झाले होते. पंढरपुरास प्रतिवर्षी वारीला गेल्यावर प्रल्हाद महाराज अंमळनेरकर यांच्या फडावर ते जात. तेथे पैठणला गेल्यावर देहूच्या फडावर, त्याचप्रमाणे बारपाड्याच्या शिऊर येथील वारीस गेल्यावर ते तीर्थक्षेत्र तुकाराम महाराजांच्या परंपरेतील शंकरस्वामी होते, तेथे गेल्यावर बहिणाबाईंच्या मठात राहत, कीर्तन ऐकत व स्वतः देखील कीर्तन करत. त्यांच्या समवेत त्यांच्या मित्र परिवारातील भक्तगण श्रीधर अण्णासाहेब कापूसवाडगावकर, बुवा बेलापूरकर, चंद्रभान पाटील शहाशेठ, गोविंद पाटील मातुलठाणकर, अनंत बापू कुलकर्णी नाऊरकर, रावजी सोना मातुलठाणकर ही मंडळी असत. बऱ्याचदा ज्ञानवंतांसमवेत चर्चा घडे, विचारमंथन होत असे, ग्रंथविवेचन घडे, असे अनेक वर्ष चालू होते. महंत गंगागिरींनी अनुभव, अधिकार आणि त्यागाच्या जोरावर पंचपक्वान्न भोजन वर्ज्य केले होते. अतिप्रमाणात गूळ, साखर, मीठ, मिरची, मसाला हे वर्ज्य होते. जाडे भरडे, जिभेचे चोचले न पुरवणारे अन्न ते घेत असत. बाजरी अगर ज्वारीची भाकरी, काही भाजीपाला, नाहीतर दूध ताक असे त्यांचे साधे जेवण असे. सप्ताहामध्ये अनेक पक्वान्न, गोड पदार्थ होत, परंतु महाराजांनी सप्ताहातील अन्न कधीच घेतले नाही. स्वतःच्या नाही तर दुसऱ्यांच्या भोजनाकडे खूप लक्ष द्यायचे. ते जेवून तृप्त झाले म्हणजे त्यांना स्वतःच तृप्त झाल्याचा आनंद वाटायचा. असे समाधान त्यांना मिळवण्यास आवडत असे.
दुपारी ते थोडी विश्रांती घेत. त्यानंतर 4 वाजेपर्यंत पोथी वाचनाचा कार्यक्रम असे. आलेल्या भक्तजनांबरोबर चर्चा असे. भक्तिरहस्य, वैराग्य, ज्ञान, ब्रह्मचार्य किंवा त्या त्या विषयातील ग्रंथाच्या आधारभूत प्रमाणांद्वारे विवेचन होत असे. त्यानंतर गावकऱ्यांशी चर्चा करीत. सायंकाळचे भोजन वर्ज्य असल्याने अगदी 2 घरांच्या खेडेगावातही त्यांची उत्तम सोय होत असे. त्यांच्या गरजा अतिशय कमी होत्या. गंगागिरी महाराज कुणाच्याही घरी जेवायला जात असत. तिसऱ्या पहाराची त्यांची पोथी बहुधा चुकत नसे. कधी कधी सकाळी स्नानानंतरही ज्ञानेश्वरीच्या प्रवचनाला ते जात असत. महाराजांचा आवाज पहाडी होता. सिंह गर्जण्यासारखा त्यात नाद होता. त्यामुळे कधीही मोठा जनसमुदाय असू द्या, चित्राप्रमाणे तो स्तब्ध राहाई. कीर्तनात ईश नामाचं महत्त्व ते पटवून देत असे. नीतीने वागावे यासाठी वेगवेगळ्या अभंगांचा दाखला महाराज देत असत. परोपकारी नेने परनिंदा, परस्त्रिया सदा बहिणी माया, भूतदया गाई पशुचे पालन, तान्हेल्याचे जीवन वना माझी. अत्यंत मधाळ व सोप्या भाषेत गंगागिरी महाराज कीर्तन करीत असे. सर्व वर्णातील आबालवृद्धांना ते सहज अवगत होई. ते म्हणत, सर्वांभूती परमात्मा आहे. सर्व प्राणीमात्रांना संतुष्ट करावे, दुसऱ्यांच्या सुखदुःखाला धावून जावे, शेजाराच्या अडचणीला उपयोगी पडावे, साधू संतांच्या शिकवणीप्रमाणे वागावे, त्यांची अवहेलना करू नये. अनाथांना प्रसन्न करून घेणे म्हणजे परमेश्वराला प्रसन्न करून घेण्यासारखे आहे. ज्यामध्ये भजन, पूजन, नामस्मरण ही परमेश्वराची साधने आहेत, त्याचप्रमाणे सत्कृत्य हे देखील परमेश्वराची सेवाच आहे. गंगागिरींच्या भेटीला जेव्हा माणसं येत तेव्हा ती फक्त दर्शनाच्या अभिलाषेने नाही, तर आपल्या वैयक्तिक दुःखावर गंगागिरी महाराजांकडून फुंकर मारली जाईल या अपेक्षेने. मग महाराजही समोरच्याला पेलवेल, उमजेल असा उपदेश करी. पुष्कळ लोक तर परमेश्वराविषयी तक्रार करून घेत. मी असे काय पाप केले आहे म्हणून देवाने माझं नुकसान केलं? देव माझ्यावर का रुसला? तो आम्हाला सुख पैसा का देत नाही? अशा अनेक प्रश्नांची भडीमार केली जाई. गंगागिरी महाराजांच्या कृपाआशीर्वादाची आस धरली जाई. मग सगळ्या समस्यावर गंगागिरी महाराज आपल्या सुमधुर रसाळ वाणीतून समाजवाणी करत. समोरचा कृपाभिलाषी समाधानी होऊन परते. परंतु गंगागिरी महाराज मात्र मनातून अस्वस्थ होई. लोकांच्या मनातील परमेश्वराची प्रतिमा किती चुकीची आहे याची महाराजांना जाणीव होईल. मग महाराजांनी सामाजिक परिस्थितीचा बारकाईने विचार करायचे ठरवले.
ते साल होते शके 1769, म्हणजे इसवी सन 1847चे. इंग्रजाविरुद्धचा राष्ट्रीय उठावास सुरुवात झाली होती. समाजात भूकबळीने मोठी जीवितहानी होत होती. अंधश्रद्धा मोठ्या प्रमाणात बोकाळली होती. देवाला संतुष्ट करण्यासाठी बळी देणे, वर्णभेद मोठ्या प्रमाणात वाढले होते. ओळे सोळे सांभाळणे, दारू पिणे, तमाशाच्या नादी लागणे, लावण्यांची मजा लुटणे, मांसाहार मोठ्या प्रमाणात सुरू होता. वरवर पाहता समाज गरीब व श्रीमंत अशा दोन भागामध्ये विभागला होता. गरीब नेहमीच उपाशी तर श्रीमंत नेहमीच तुपाशी असायचा. मोठ्या प्रमाणात विरोधाभास निर्माण झाला होता. धनिकांकडून निर्धनांवर अन्याय होत असे. तो गरीब आयुष्यात एकदा तरी पोटभर जेवायस मिळावे, थोडी तरी बरोबरीची वागणूक मिळावी म्हणून तडफडायचा. आपल्या जीवावर उदार व्हायचा. परिस्थिती फार गंभीर होती. सर्वांमध्ये बंधुता निर्माण व्हावी, हे विश्वची माझे घर ही संकल्पना सर्वांमध्ये रुजावी यासाठी काही करण्याची गरज गंगागिरी महाराजांना वाटू लागली. असे कुठले क्षेत्र आहे जिथे गरीब, श्रीमंत, उच्च नीच, विद्वान पंडित, समाजातील सर्व स्तरातील मंडळी एकत्र येतील? यावर मोठ्या बारकाईने गंगागिरी महाराजांनी विचारमंथन केले. त्यांनी एकांतात समाधी लावली. आपली परमेश्वरासंबंधी भक्ती पणाला लावून आत्तापावत केलेल्या धर्मग्रंथांचा अभ्यासाचे सार विचारात घेऊन संपूर्ण समाज उद्धारण्याचे कार्य करण्याची नितांत गरज त्यांच्या ध्यानात आली. या सर्वांवर त्यांना एकच उत्तर मिळाले, ते म्हणजे भक्तिमार्ग. सर्व भक्तांच्या मनात एकच भावना निर्माण होऊ शकते, ती सर्वांना एकत्र आणू शकते, म्हणून नामस्मरणाकडे समाजाला वळवावे असे त्यांनी मनोमन ठरवले. भक्तिरसात डुंबून अद्वैत तत्त्वज्ञानासोबत विठ्ठलाचा नामाचा जयघोष करावा असे त्यांना वाटले. त्यामुळे गरिबास अन्न मिळेल, स्वावलंबनपणाची जाणीव निर्माण होईल, स्वाभिमान जागृत होईल, समाजाला एकत्रित मार्गदर्शन करता येईल, म्हणून त्याने सप्ताह करण्याचा मानस केला. वयाच्या 33व्या वर्षी म्हणजे 1769 इसवी सन 1847 साली गंगागिरी महाराजांनी सप्ताहाला सुरुवात केली आणि सप्ताहाचे ब्रीदवाक्य बनवले, लेने को हरिनाम, देने को अन्नदान, तरने को लीनता और डुबने को अभिमान. हा हिंदीतील दोहा सांगून हरिनामाचे महत्त्व विशद करत. अन्नदानामागे महत्त्वाचा हेतू गोरगरिबांना अन्न मिळावे आणि दुसरा महत्त्वाचा हेतू स्वावलंबन. अन्न शिजवण्यासाठी दुसऱ्यावर अवलंबून न राहता स्वतः शिजवावे, आपले काम आपण करून स्वावलंबी व्हावे, हा महत्त्वाचा हेतू होता. पहिला सप्ताह कापूसवाडगाव येथे संपन्न झाला. 7 दिवस टाळकरी भजनकरी एकत्र येत, घरूनच शिदा आणीत, आपल्या हाताने शिजवत व शेवटी भंडारा करीत. रस्त्याने चालणाऱ्या वाटसरूला हाताने धरून आणावे व जेवणास बसवावे.
भुकेल्यांची भूक, तहानलेल्यांची तहान जाणावी. चतुर्ग वर्गास त्या काळी संबोधल्या जाणाऱ्या सहजच सर्वांसमवेत पंक्तीस बसवावे. जातीभेद मानू न देता गावकऱ्यांसमवेत मान्यवरास पंक्तीचे आमंत्रण द्यावे. अशा प्रकारे सप्ताहास सुरुवात केली. आषाढ, चैत्र, श्रावण मासात जसे जमेल तसे सप्ताह घेतले. मार्गदर्शन करून अशिक्षित समाजाला सन्मार्गाला लावले. जातीव्यवस्थेचे भूत सौम्य करण्यावर त्यांचा कटाक्ष होता.